शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आता अपक्ष उमेदवार बच्चू कडू यांनी निर्णायक जनआंदोलन छेडण्याची घोषणा केली असता जूनच्या पहिल्या आठवड्यात साताऱ्याहून सुरू होणाऱ्या या रॅलीचा शेवट नागपूरमध्ये भव्य सभेने होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते अद्याप पूर्ण झालेलं नाही असा आरोप बच्चू कडू यांनी करत निर्णायक लढ्याची घोषणा केली आहे. साताऱ्याहून सुरू होणारी ही रॅली बारामती, ठाणे आणि इतर शहरातून मार्गक्रमण करत नागपूरमध्ये 1 ते 1.5 लाखांच्या उपस्थितीत भव्य सभेच्या रूपात संपन्न होणार आहे. या आंदोलनात शेतकरी, दिव्यांग, अपंग आणि कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहे. 14 मे रोजी सर्व मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर घेण्यात येणार असून रक्त घ्या पण रक्त सांडण्याची वेळ येऊ देऊ नका असा संदेशही दिला जाणार आहे. हे आंदोलन केवळ मागण्यांसाठी नसून आर्थिक विषमतेविरोधात जनजागृतीसाठी देखील असल्याचं बच्चू कडू म्हणाले. जाती धर्म नव्हे तर अर्थभेद हा खरा भेद आहे असं सांगत त्यांनी सरकारवर निशाणाही साधला आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्न तारकावेची रिपोर्ट.
लाख लोक जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यात, नेमकी तारीख आम्ही अजून निश्चित केली नाही, पण जूनच्या पहिल्या हप्त्यात आम्ही मोठी रॅली काढून सातारा निघू. पहिले बारामतीला मोठी सभा घेऊ, नंतर शिंदे साहेबाच्या ठाण्याला, तिथून असं सगळ्या मंत्र्याला घेरत घेरत 6 दिवसाचा प्रवास करत शेवटचा प्रवास आम्ही नागपूरला करणार आहोत. एक मोठ्या आंदोलनाची तयारी शेतकऱ्याला, अपंगांना, दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही करतो आहे. आणि जे बोलले फडणवीस साहेब किंवा भाजप जे बोलली ते त्यांनी दिलं पाहिजे, दिलं नाही तर आम्ही हटणार नाही.
एकंदर रूपरेषा कशा प्रकारे राहणार आहे या सगळ्या आंदोलनाची?
आता चर्चा होणार नाही.
तुम्ही ठिकठिकाणी आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात होणार की नाही नागपूरला?
पहिले तर याच्या माध्यमातून जागृती करू. आता 14 तारखेला प्रत्येक मंत्र्याच्या समोर, मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान शिबिर आहे. आम्ही त्यांना सांगणार आहोत का रक्त घ्या पण रक्त सांडवाची वेळ येऊ देऊ नका. आणि 14 तारखेनंतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर किमान 2000 सभाच्या वर सभा घेऊन जनजागृती करून मोठं आंदोलन शेतकरी, मजूर आणि दिव्यांगासाठी करू. उद्या 30 तारखेला त्याच्यातून स्थळ आणि हे निश्चित करू.
या संदर्भात चर्चा करणार आहे सरकारची की थेट आंदोलनाचीच आता भूमिका तुम्ही ठेवलेली आहे, स्वरूप
ते सरकारचं काम आहे, निवड चर्चा न का झाणार नाही. मी रायगडला उपोषणावर बसलो होतो, बैठक झाली, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यानंतर काही कारवाई होत नाही म्हणून आम्ही हे आंदोलन करतोय.
वेगळं करणार आहे की या
आता ते इथं आल्यावर ठरवू ना, काही गोष्टी तर नंतरच करावं लागेल ना.
म्हणजे बच्चू भाऊचं आंदोलन म्हणजे एक वेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे या आंदोलनात काय वेगळं पण राहणार?
काय वेगळेपण यावेळेस असणार आहे? शेतकऱ्यांना विषयाला धरून आंदोलन आहे पुन्हा एकदा.
आम्ही तर जसं आता 14ला रक्तदान करून करतोय, शेवटच्या दिवशी किमान 30,000च्या वर शेतकरी रक्तदान करेल आणि प्रत्येक दिवसाला आंदोलनाचं रूप बदलत.
विदर्भात याची जय्यत तयारी करणार आहे. आता 15 दिवस वेळ राहिलेला आहे. तुम्ही कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना कामाला लागायच्या सूचना केल्या आहेत?
प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल वाईज सभा घेतल्या जाईल. शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी, कारण अर्थभेद आहे, जाती आणि धर्मभेदापेक्षाही अर्थभेद फार महत्वाचा आहे आणि अर्थभेदामध्ये सगळ्या जाती धर्मातले लोक कष्टकरी मारल्या जात आहे आणि तेच आम्हाला सरकार लोकांना समजून सांगायचं.
बच्चूभाऊ, नागपूरचीच निवड का करण्यात आली आहे? नेमकं काय संदेश?
नागपूरला नितीनजी गडकरी पण आहे आणि मुख्यमंत्री पण आहे आणि भाजपचं सरकार जे चालवते ते RSSचं मुख्यालय पण इथंच आहे, दीक्षाभूमी पण आहे.
Thank you.